Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, ते या भागात आले आणि आम्हाला सगळ्यांना कल्पना दिली की तुम्हाला इथं रीतसर चांगल्या पद्धतीचे तुमची दुकानं तयार करू आणि चांगलं इथं तुम्हाला न्याय मिळेल. मतदान झालं, आता आमदार काही बोलायला तयार नाहीत. ते सरळ बोलतात की मला कोणाचीही ओळख नाही आणि मी काही हे कामात करू शकत नाही.
फक्त स्थानिक टपऱ्यांवरच कारवाईचा सार्वजनिक बांधकाम विभागाचा डाव. कर्जत तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाने स्थानिक भूमिपुत्रांच्या टपऱ्यांवरच कारवाई सुरू केल्याचा आरोप होत आहे. चारफाटा परिसरातील टपऱ्या हटवल्यानंतर आता पोलीस मैदानावरील टपऱ्या हटवण्यासाठी नोटीस बजावण्यात आली आहे. मात्र इतर भागातील अतिक्रमणांकडे दुर्लक्ष होत असल्याने स्थानिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. तालुक्यात विविध ठिकाणी बाहेरून आलेले लोक कोणतेही अधिकृत कागदपत्र नसताना रस्त्याच्या कडेला व्यवसाय करत आहेत. त्यांच्यावर कारवाई होत नाही, मात्र स्थानिक भूमिपुत्रांची टपरी हटवली जाते. हा दुजाभाव असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. प्रशासनातील काही घटकांकडून अशा अनधिकृत ठेलेवाल्यांकडून हप्ते घेतले जातात का, असा सवालही उपस्थित केला जात आहे. कर्जत पोलीस मैदानावरील भाजी मंडई व इतर छोटे व्यवसाय करणाऱ्या हातगाडी चालकांनी महाराष्ट्र जागृत कष्टकरी कामगार युनियनच्या अध्यक्षा नॅन्सीताई यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनास विनंती अर्ज सादर केला. या अर्जाद्वारे पोलीस ग्राउंडवरील छोटे धंदेवाल्यांना दिलेल्या अतिक्रमण हटाव नोटिसा तातडीने मागे घेण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच त्यांच्या उपजीविकेसाठी किमान 8 फूट जागा राखून त्यांचे व्यवसाय शाश्वत करण्याची विनंती करण्यात आली आहे. गेल्या 30 ते 35 वर्षापासून 18 कुटुंबे या ठिकाणी विविध व्यवसाय करून उदरनिर्वाह करत आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांना अतिक्रमण ठरवून 8 दिवसात जागा रिकामी करण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयाला युनियनने तीव्र विरोध दर्शवला आहे. धंदेवाल्यांनी यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कर्जत येथील सभेसाठीही सहकार्य केले होते. आमदार महेंद्र थोरवे यांनी त्यांना 8 फूट जागा देण्याचे आश्वासन दिले होते. तसेच नगरपालिकेला या व्यावसायिक नियमित कर भरत आहेत आणि काहींना घरपट्टी व वीज कनेक्शनही देण्यात आले आहे. युनियनने प्रशासनाला आवाहन केले आहे की या धंदेवाल्यांवर अन्याय टाळावा व त्यांना व्यवसायासाठी आवश्यक असलेली जागा देण्यात यावी, अन्यथा प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा देण्यात आला आहे.
सर्व इथं जे जमा झालेले आहोत ते महाराष्ट्र जागृत कष्टकरी कामगार युनियनचे सभासद सगळे आहोत आणि पदाधिकारी म्हणून आहोत. का म्हणून इथपर्यंत यावं लागलं आम्हाला की जे अनेक माझं म्हणणं आहे कमीत कमी 30-35 वर्षापासून आमची इकडचं छोटं मार्केट जे झालेली आहे, निर्माण केलेली आहे. आपण जिथं देशामध्ये आमच्या या महाराष्ट्रात रोजगार मिळत नाही तर तरुण तरुण मंडळी आणि महिला म्हणून आम्ही ते कामं आमची टपरी सुरू केली. भाजी विकण्याचं, फळं विकण्याचं, वेगवेगळ्या प्रकारचे इथे छोटे छोटे धंदे आम्ही सुरू केले. गेल्या 30-35 वर्ष आम्हाला कधी कोणीच कोणाचा त्रास नव्हता. अचानक 4 फेब्रुवारीला आम्हाला PWDचा अधिकारी येऊन आम्हाला सरळ सरळ हातात नोटीस प्रत्येकांना दिली, हे सांगत की तुम्ही 8 दिवसाच्या आत इथून सगळं तुमची काय बोरा बिस्तर घेऊन तुम्ही उचला आणि आम्हाला इथं मोकळं करा. आमचा प्रश्न असा आहे की आम्हाला हा जो इकडचा कर्जत तालुक्याच्या संदर्भातला इथला आमदार आहे, जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते ते या भागात आले आणि आम्हाला सगळ्यांना कल्पना दिली की तुम्हाला इथं रीतसर चांगल्या पद्धतीचे तुमची दुकानं तयार करू आणि चांगलं इथं तुम्हाला न्याय मिळेल. मतदान झालं, आता आमदार काही बोलायला तयार नाहीत. ते सरळ बोलतात की मला कोणाचीही ओळख नाही आणि मी काही हे कामात करू शकत नाही. म्हणजे हा मुद्दा भारतीय घटनेमध्ये 21वा कलम आहे, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की ज्या उपजीविकेसाठी तुम्ही आम्हाला तोडण्याचा प्रयत्न करता ते चालू देऊ शकत नाही. आमची सगळी कमिटी मेंबर्स इथं आहेत, सगळेजण कष्ट करणारी माणसं आहेत, साधी माणसं नाहीत, या समाजाला चालवणारी ही माणसं आहेत, साथ देणारी माणसं आहेत. आणि या माणसाला तुम्ही म्हणता की पोलिसांची बंदोबस्त आम्ही करू, तुम्ही जर उठणार नाही, म्हणजे काय म्हणून केलं हे सगळं? आज आपल्या लोकांनी सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे. कोणाकडे? उपअभियंता जे आहेत मिस्टर वांकडे, त्यांना जाऊन दिलं गेलेलं आहे. त्याच्याबरोबर कॉपीज आपण घेऊन सरळ तहसीलदार, प्रांत, पोलीस स्टेशन, नगर परिषद सगळ्याकडे त्याचा प्रत दिलं गेलेला आहे. कारण हे सगळ्यांना जागृत आहेत की आम्ही इथं किती वर्षापासून वहिवाट करतोय. तेवढंच नसून आमच्या लोकांकडे घरपट्टी आहे, इलेक्ट्रिकल कनेक्शन्स आहेत. आम्हाला इथं नगर परिषदच्या पातळीवर सरळ 8 ते बाय 8 बाय 6 अशा पद्धतीची जागा दिली होती. हे सगळं रीतसर असूनसुद्धा किती कष्टाने आम्ही काम करत असताना आम्हाला उचलून तुम्ही सरळ कुठल्या तरी ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न चालू आहे. हे काय चाललंय? कोणासाठी तुम्ही हे सगळी जागा देता? कुठल्या फक्त श्रीमंत वर्गाला तुम्ही देता का ही जागा? ही कष्टकरी वर्ग आहेत, कामगार वर्ग आहे. महाराष्ट्राचे आमचे बाबासाहेब आंबेडकर आमचे प्रेरणा आहेत, महात्मा फुले आमचे प्रेरणा आहेत, सावित्रीबाई फुले आमचे प्रेरणा आहे. ही सगळी माणसं आम्हाला शिकवलेत, म्हणून या आजचा आमचा युनियन म्हणून आम्ही हे पुढे नेलेलं आहे. आम्हाला हे आम्ही चालू देणार नाही, कारण हे जर केलं तर आम्हाला काही योग्य पद्धतीचं न्याय मिळणार नाही. तर आम्ही बेमुद्दत काय करायचं ते पूर्ण तीव्र आंदोलन आम्ही करायचा ठराव घेतलेला आहे, म्हणून आम्ही निघालो आहे. तेवढंच नाही, हे समजून घेणं गरजेचं आहे की फेरीवाल्यांचा कायदा हा महाराष्ट्राला लागू केलेला आहे. प्रत्येक परिषदांनी योग्य पद्धतीने तो रीतसर रेग्युलराईज केलं पाहिजे. ते होत नाही हे दुःख आहे, पण आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही आमचे बाकीचे फेरीवाले सगळे या आंदोलनामध्ये सामील होतील आणि हे योग्य ते न्याय मिळावं, गरीब कष्टकरी वर्गाला मिळावं, हीच इच्छा राहील आमची. शुभेच्छा. आंदोलन जे आहे ते आपण आता जी बैठक होईल पुढची, अपेक्षा आहे की यांना काहीतरी समजले, लोक काय बोलले ते कळेल अशी आशा आहे. आणि याच्या आधारावर पुढची आंदोलनं कशी करायची, कसं तीव्र करायचं ते आपण सगळ्यांनी मिळून ठरवायचं आहे.
गरीब गोरगरिबांच्या आमच्यावरती आम्हाला भाजीपाल्याच्या दुकानावरती आम्हाला बऱ्याच वर्षापूर्वी आम्ही इथं होतो, बऱ्याच वर्षापूर्वीपासून आहेत, पण आता पण तरी पण आम्हाला ते न्याय मिळावा ही विनंती. आणि एक आम्ही संघटनेच्या मार्फत सतत लढू आणि उपोषण पण करायची तयारी आहे आमची.
कमीत कमी आम्ही 30 ते 35 वर्षे आम्हाला इथे झाली. इथं आम्ही धंदा करत आहे, कोणाला आम्ही त्रास दिला नाही. कधी आम्ही कोणी सांगितलं आम्हाला कोणत्याही आपल्या धार्मिक कार्यासाठी आम्ही पाहिजे तेव्हा सांगितलं तुम्ही दुकान बंद करा, तर आम्ही त्यांना सहकार्य केले आहे. त्यांच्या कार्यामध्ये पण आम्ही सहभागी झालेले आहोत. तरी आम्हाला अचानक नोटीस पाठवून आम्हाला सांगली उद्याच्या उद्या म्हणजे 8 दिवसांनी तुमची दुकानं खाली करा. मग आम्ही आमचं जीवन निवण कुठं करायचं हो? आमच्या मुलाबालांनी आम्ही कुठे जायचं भाजीकाला? आमचे रोजगार, आम्ही रोजगार कुठे करायचा हो?
आमच्या कुटुंबावर
आमच्या कुटुंबावर उपासमार येईल, ती कोणीच कोण देणार आम्हाला? आमच्या कुटुंबाला कोण सांभाळणार?